पुण्यात आर्थिक गुन्ह्यांमध्ये एक मोठी कारवाई झाली आहे. तब्बल 4000हून अधिक ठेवीदारांची सुमारे 2470 कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी प्रकरणातील मुख्य आरोपींपैकी अर्चना सुरेश कुटे हिला अखेर सीआयडीने अटक केली आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन सुरेश कुटे याला याआधीच अटक करण्यात आली होती. यानंतर गेल्या 1.5 वर्षापासून फरार असलेली त्याची पत्नी आणि सोसायटीची संचालक अर्चना कुटे हिला अखेर सीआयडीच्या पथकाने पुण्यातील बाणेर परिसरातून ताब्यात घेतलंय. सीआयडी टीम बाणेर येथे रेड टाकताना अर्चना कुटे हिला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे फुटेज. या प्रकरणात फसवणूक झालेल्या रकमेतील अनेक मालमत्ता सीआयडीने जप्त केल्या आहेत. यामध्ये 80,90,000 रुपयांचे सोने, 56 लाखांहून अधिक किमतीची चांदी, 63 लाखांची रोकड तसेच 10 लाख रुपयांची BMW car, scooty अशा मिळून 2 कोटी 10 लाखांहून अधिक किमतीचा माल जप्त करण्यात आलाय. ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या नावाखाली सुरेश कुटे आणि त्याची पत्नी अर्चना कुटे यांनी ठेवीदारांकडून तब्बल 2470 कोटी रुपये गोळा केले होते. या प्रकरणात आतापर्यंत 95 गुन्हे नोंदवले गेले आहेत. ईडीने 333 कोटींच्या मालमत्ता जप्त केल्यात. या प्रकरणात एकूण 13 संचालकांपैकी 9 संचालकांना अटक करण्यात आली आहे. तर मुख्य आरोपी सुरेश ज्ञानोबा कुटे आणि त्याची पत्नी अर्चना कुटे हे दोघेही पोलिसांच्या ताब्यात आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेट घोटाळ्यामुळे हजारो ठेवीदार उद्ध्वस्त झाल्यात. त्यांच्या मेहनतीचे पैसे परत मिळावेत अशी मागणी आता ठेवीदारांकडून होत आहे. सीआयडी आणि ईडी यांचा तपास सुरू असून येत्या काळात अजून मालमत्ता जप्त होण्याची शक्यता वर्तवली जाते.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.